राम राम मित्रांनो, मी आहे तुमचा भाग्येश. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सादर व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, आज साडे दहा वाजले जातात. तर मित्र माझा सुहास पवारने फोन केला होता, कुठेतरी लॅपटॉप जायचं आहे ग्राहकांकडे. तर चला जाऊया, फन टाईम का कुठेतरी आहे, कुठे जायचं सिंहगड रोडला. वातावरण पण भारी आहे तिथलं. बघू काय होतंय का, कसं व्हिडिओ बनतो चांगल्या पद्धतीने. चल तर मग बघ, सुहास पवार येऊन थांबलेला आहे. हां, लावतो दरवाजा, लावायचं पण विसरलो मी. काय रे पवार, कुठे जायचं? अचानक काय फोन केला?
हा फन टाइम नाही.
कुठे जायचं अचानक? Fun time. अरे वा, चला मग. काय भारी वातावरण आहे मित्रांनो, एकदम चांगल्या पद्धतीचं. तिथे काय शूटिंग करता येईल आपल्याला बघू. काय मग निसर्गाचं चित्र वगैरे काय रात्रीचं कसं असते आपण व्हिडिओमध्ये काढणार आहोत. काय मग पवार, जेवण झालं की नाही?
व्हायचंय.
पाहिजे बघा, माझं झालं आत्ताच. जरा की तुझा फोन आला, जेवण झालं की लगेच थोडं लांब लांब जावं लागतं.
मित्रांनो, आम्ही ते फन टाईमला जाऊन आलो, लॅपटॉप देऊन आलो. तर इथे दोन दादा होते, ते स्कूटर ढकलत आणत होते. तर आमचं सुहास त्याला पाहिला होतं, पेट्रोल संपलं आहे, सिंहगडवरनं ते ढकलत आलेले म्हणतायत. चला तर आपण पुढे पण त्यांना ढकल आपलं सहकार्य करूया.
बघा इकडे जाऊ उजव्या बाजूला. चला
कुठून आलो ढकलत?
पवार, इकडूनच घेऊ की.
हा कुठून ढकलत आले? अरे बाप, या या टर्न घ्या इकडं.
ये उजव्या बाजूला काय थांबा, गाड्या काय येतातच जातात. हा ये. हा, सावकाश.
चला. धन्यवाद. हा
हो, welcome. मानलं पवार भावा. मित्र, माझा मित्र असला भारी आहे ना
हात दुखा लागला भेंडी.
भावा, तेवढं हेल्प केलंय असं कोणच करत नाही मित्रांनो.
अरे डबल, आपण डबल होतो परत त्यात ते डबल.
हा पण असं मला एकटं नाही जमलं रे कधी.
अरे भाई
एकटा मी करायचा प्रयत्न केला, मला कधी नाही जमलं. पण तू ये तू
टेक्निक आहे. आणि ते तर सोड, इथं बघ या पायानी इथं असं जमत नव्हतं, दोन बोटांनी केलं असं असं.
भावा, तरी केलंस ना तू, लय भारी भावा, मानलं तुला.
लय डेंजर आहे.
चल ठेवू काय? हा
तर दूध पाजणार तू आता ह्या गोष्टी.
पाच की.
तर ना असलं माझ्या मित्राने मदत केली एका दादा, दोघं दादा होते दो गाडीवर, पेट्रोल संपलं होतं सिंहगड रोडवर, ढकलत आणत होते ते बिचारे. आम्ही येत होतो असं जस्ट, तर मित्रांनी हेल्प केली. मी त्याच्या मागं बसलो आणि तो दो ते दोघं जण बसले, त्याला पाय देऊन ढकलून आणि आणलं दांडेगाव पुलापर्यंत. भाई मला सुद्धा एकट्याला कधी एकट्याला ढकलता नाही आलं, म्हणजे एकट्याला गाडी ढकलता नाही, पण त्यांनी केलं. कौतुकाची गोष्ट आहे मित्रांनो. आता आम्ही इथं लॅपटॉप ठेवायला आलो होतो.
कसं वाटतं
त्या सुहास आमचा लॅपटॉप ठेव सर्व्हिसिंग करतो. त्याचं त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला त्याचं डिस्क्रिप्शन नाव भेटेल, पण ते प्रत्यक्ष माझ्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. तर टिळक रोडला खमंग हॉटेल दुकानाच्या समोर त्याचं बरोबर दुकान आहे सानवी कॉम्प्युटर्स. तर तुम्ही कोणी जवळपास राहत असाल तर या, तर मित्राला सहकार्य करा.
अरे एवढं कन्फ्युज नाही व्हायचं रे. आता पण झालं ना असं व्यवस्थित पद्धतशीर असं कॉन्फिडन्स दिसलं पाहिजे चेहऱ्यावरती, तर पब्लिकला जरा भारी वाटेल बघायला.
ते थोडं हे होतं नाही, थोडं कन्फ्युज नाही का
कन्फर्म नाही. आणि ही व्हिडिओ टाकणारच तू, मी जे ते बोलतोय ते.
या टाकतो रे भावा.
हा तर बोलताना व्यवस्थित डोळे डोळे कॅमेऱ्यात घालून की मित्रांनो बघा माझा मित्र आत्ता आहे असं काम करतो, त्याचं आता लॅपटॉप रिपेअरिंगचं दुकान आहे, कुठे? टिळक रोडवरती आहे, टिळक रोडवरती बादशाह हॉटेलच्या समोर आहे. हा तर असा कॉन्फिडन्स पाहिजे.
पास तिकडे खमंग दुकानासमोर, खमंग दुकानासमोर बरोबर आहे सानवी कॉम्प्युटर्स, विसरू नका.
कॅमेरा फेसिंग, कॅमेरा फेसिंगचा. हा हा तर मग कॅमेरा फेसिंगचा असं हे पाहिजे. काय पाहिजे?
तेच डोळ्यामध्ये
तेच नाही ते हे झालं पाहिजे की बाबा हा कॉन्फिडन्स दिसतो वगैरे.
डोळ्या
ते असं नको, समजलं?
चालेल.
परफेक्ट.
मित्रांनो आम्ही आलो जाऊन, दूध वगैरे पिलं, तर सुहास परत गेला घरी मला सोडून. तर मित्रांनो माझ्या मित्रांनी सुहासने आज इतकी भारी मदत केली. म्हणजे लोक काही लोक करतात, काही लोक नाही करत, पण रोडवर सहज जातात. पण ते लोक ढकलत नाही होते, ते दोघं दादा जो होते ढकलत नाही होते, पेट्रोल संपलं होतं. मग अचानक सुहासने गाडी थांबवली, काय झालं विचारलं, म्हटलं पेट्रोल संपलं, चला तर पुढे ढकलतो. तर तिथं कुठलं तो चौक आहे देशपांडे उद्यानपासून ते दांडेगावपर्यंत ते ढकलू ते पायानी, त्याच्या मागं मी बसलो आहे आणि त्यांचे दोघंजण आहेत तरी ते ढकललो. मला एकट्याला असून सुद्धा जमलं नाही, त्यांनी भारी केलं मित्रांनो. असं पण तुम्ही सहकार्य असं करत जावा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.